बातमी राजकीय गोटातून शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सक्रिय झालंय. उदय सामंतांनी ठाकरे गटाच्या माजी आमदारांची भेट घेतलेली आहे. चंद्रकांत मोकाटेंची भेट उदय सामंत यांनी घेतलेली आहे. मोकाटे लवकरच शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. शिवसेनेचं ऑपरेशन टायगर हे सक्रिय झालं आहे. उदय सामंत यांनी चंद्रकांत मोकाटे यांची भेट घेतलेली आहे आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या ऑपरेशन टायगरला वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. उदय सामंत या सर्व ऑपरेशन टायगरच्या मागे आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा रोल आता ऑपरेशन टायगर निभावेल असं एकंदरच दिसतंय.
ज्यांनी आपण बघू शकतो, शिवसेना पक्षासाठी संघटना वाढवण्यासाठी आणि सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध घवघवीत यश मिळवण्यासाठी जे आहे ऑपरेशन टायगर जे आहे ते राबवण्यात येत आहे.
जी
सर्व मोठे नेते पदाधिकारी जे आहेत त्यांना शिवसेनेमध्ये समाविष्ट करून त्यांच्यासाठी योग्य ती सर्व जागा जी आहे ती द्यायची आहे आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रभर ऑपरेशन टायगर जे आहे ते राबवण्यात येणार आहे अशी गोष्ट जी आहे ती चालली होती आणि आता सक्रिय झालेला आहे.
जी अगदीच
उद्योगमंत्री जे आहेत उदय सामंत यांनी ठाकरे गटाचे कोथरूडचे माजी आमदार जे आहेत चंद्रकांत मोकाटे यांची भेट काल घेतलेली आहे असं कळत आहे आणि त्यांचा लवकरच शिवसेनेमध्ये देखील प्रवेश होणार आहे अशी माहिती मिळत आहे.
जी अगदीच. धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Eknath Shinde हे पुणे दौऱ्यावर.